वन अत्यंत महत्वाच्या बैठकीसाठी उपस्थित आपल्या सर्वांचे नेते आदरणीय या राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी पालघड लोकसभा मतदारसंघाचे آدر ڈاک ہنمن ساجی آدر بہت پٹنجی آدر شاہجی آدر پرکھمجی آدر شرینجی کے سرو ویاس پیٹا سموستھ سروس شو سنی پدا کر मोठ्या संख्येने उपस्थित सर्व पत्रकार बंदोब पालघड हा लोकसभा आणि स्पर्श करायचा झाला तर पालघर जिल्हा हा नेहमीच महायुतीचा बालकिल्ला राहिला आणि याची तुम्हाला सर्वांना कल्पना आहे आणि हा बाल्य किल्ला तुम्हाला आम्हाला सर्वांना साबित ठेवणं हे अत्यंत महत्वाचं असणारा तुमच्या आमच्यासाठी महत्वाचा विषय आहे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये असणारे सरकार आणि देशामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या आशीर्वादाने सर्व विषय तुम्ही आम्ही सर्वजण हाताळत असतो त्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आणि नाही आश्वासित केल्या की चारशे पाच मध्ये एक लोकसभा ही पालघर मधली ही शंभर टक्के महायुतीची असणार आहे आणि तो विश्वास तुम्हाला सर्वांना द्यायचा त्या निमित्ताने मी एवढंच सांगू इच्छितो की तुम्हाला आम्हाला सर्वांना माहितीचा कार्यकर्ता म्हणून प्रत्येक बूथ वरती ही लढाई लढली पाहिजे प्रत्येक बूथ वरची लढाई लढत असताना सर्व महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या बऱ्याच बैठका झाल्या सर्व नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व महायुतीचे कार्यकर्ते करताय पंचायत समिती घडामध्ये सगळ्या महायुतीच्या सर्व मिळावे झाले सर्व ठिकाणी विधानसभेचे सुद्धा महायुतीचे चांगले मिळावे झाले आता सगळे कार्यकर्ते सर्व एकत्र काम आता अंतिम टप्प्यामध्ये सर्व त्यामुळे आपण सर्वांनी बूथ वरती महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एकत्रपणे काम करणं अत्यंत गरजेचे आहे होणाऱ्या मतदानाच्या सत्तर टक्के मतदान मी तुम्हाला खात्रीने सांगतो शिवसेना भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी महाराष्ट्र नवनिर्माण सेना रिपाई आणि आपल्या असणाऱ्या घटक पक्षांच आहे त्यामुळे आपण सर्वांनी एकत्रपणे हे मतदान निवडणुकीच्या वीस तारखेला कोणत्याही परिस्थितीत डॉक्टर हेमंत सावला यांच्या कमल या चिन्हाच्या समोर कसं होईल याच्या तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये या चार पाच दिवसामध्ये झटून काम करण्याची गरज आहे आपण सर्वांनी कोणीही आपल्या आपल्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने तसच झालं कुठेही राग मुवा या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून तुम्ही आम्ही सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे तुम्हाला आम्हाला सर्वांना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी काम करायचं आहे कोण निवडून येणार आहे हे तुम्हाला महत्वाचं नाही आहे निवडून कोण येणार आहे तर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हो हे देशाचे पंतप्रधान होणार आहे त्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना काम करायचं आहे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजीच्या आदरणीय एकनाथ शिंदेच्या नेतृत्वामध्ये आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये देवे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये सामान्य माणसाचं हित जपण्याचं काम सातत्याने ही सामान्य माणसाचं सरकार आहे म्हणून काम करताना अनेक वेळा लक्षात येतं मी अनेक दुकाना सांगू शकतो आपल्याला माहित आहे की प्रत्येक गरीबाच्या घरामध्ये मोफत धान्य देण्याचं काम आदरणीय पंतप्रधानांनी ज्या ठिकाणी केलं करोनाच्या काळामध्ये सुद्धा करोनाच्या काळामध्ये काही लोक घरी बसले होते परंतु करोनाचा काळ जसा लोटला मुख्यमंत्री जसे मुख्यमंत्री म्हणून पद स्वीकारलं प्रत्येक हिंदूला हेवा वाटावा असं काम आदरणीय एकनाथराव शिंदे केलं हे मला आदरणीय सांगावं असं वाटतं कारण का पण मी एक साक्षीदार आहे मला तो एक प्रसंग आठवतो हो की त्यावेळेच्या काळामध्ये मी मंत्रिमंडळामध्ये होतो माझ्याकडे अन्ननादली पुरवठा हो अन्ननादरी पुरवठा खाता असताना सुद्धा मला असं वाटत हो की काहीतरी आम्ही करावं हो। प्रत्येकाला हिंदू सण साजरा करावा हो। प्रत्येक गरीबांच्या घरामध्ये दिवाळी गोड झाली पाहिजे म्हणून प्रत्येकाला वाटत होत परंतु एक मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेजी की जिन्� प्रत्येकाच्या घरात आनंदाचा शिधा गेला पाहिजे आनंदाचा शिधा जाण्यासाठी त्यांनी ठरवलं की प्रत्येकाच्या घरामध्ये एक किलो एक किलो हवा एक किलो साखर एक किलो बेसन आणि या सगळ्या गोष्टी करत असताना मी सहजपणे असं म्हटलं की साहेब प्रत्येकाला आपण काय करायला पाहिजे आणि मी बजेट काढण्याचा प्रयत्न केला बजेट काढला एवढं झाल्यानंतर एवढं होईल मंत्रिमंडळाची बैठक सुरू होती मी हे आवर्जून सांगतो पत्रकारांना पण सांगण्याचा माझा हेतू आहे मंत्री मंत्रिमंडळाची बैठक सुरू होती एक एक किलो का मी म्हटलं साहेब एक किलो था था। एक ला एवढे पैसे लागतात लक्षात येत आहे थोडस दोन किलो दिल्यानंतर बजेट वाढेल पण कमी पडेल एवढा उदार मनाचा असणारा मुख्यमंत्री त्या महाराष्ट्राला

सामान्य माणसाचा सरकार सामा सा सरकार, फक्त हे लक्षात घेतलं पाहिजे आपण प्रत्येकापर्यंत जाऊन हे सांगितलं पाहिजे सामान्यांच सा सरकार काय आहे एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री म्हणून काय करू शकले अनेक जण पत्रकार इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत रोज लिहित असतात एक गोष्ट लक्षात घ्या दोनशी वर्ष अगोदर जेव्हापासून हे मुख्यमंत्री म्हणून झाले या अगोदर अंगणवाडी सेविका प्रत्येक प्रश्नाली फक्त मोर्चा काढत होती निवेदन देत होती मोर्चा काढण्यासाठी काही लोक त्यांना घेऊन जायचे लाखोच्या संख्येने मोर्चा निघत होते सगळ्या सेविका अंगणवाडी सेविका असेल किंवा प्रत्येक जणात असेल ते मोर्चा काढायचे परंतु त्यांचं मानधन वाढवण्याची आज एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाच्या सरकारने प्रत्येकाचं मानधन वाढवलं सामान्य माणसाच सरकार वारंवार सांगण्याचा ता प्रयत्न करतोय सामान्य माणसाचं सरकार हे काय करू शकतो हे दाखवून देण्याचं आता, आता तुमची आणि आमची सर्वांची वेळ आहे की तुम्हाला आम्हाला सर्वांना सामान्य जनता ही तुमच्यावरती विश्वास ठेवते तुमच्यावरती त्या गावात पाड्यात सर्व ठिकाणी विश्वास ठेवते हे पाच दिवस تما سروس نردیا گرٹی ہے تو آیوشمان بھارت یوجنے کا نریندر مواد جی نے سوشی ہے

देशाच्या सुरक्षितेसाठी नरेंद्र मोदींच्या व्यतिरिक्त कोणता पर्याय नाही हे पटवून सांगणं हे विश्वास त्यांना देणं आणि त्यांना जास्तीत जास्त मतदानाला उतरवणं हे गरजेचं आहे मला खात्री आहे संपूर्ण शिंदेसाहेब पूर्णतः पूर्ण शिवसैनिक असतील किंवा सर्व महानतीचे कार्यकर्ते एकून उठून गावागावात गाव, काम करतायत फक्त तुमच्या शाबाजकीची थाप आज त्यांच्या पाठीशी असणं अत्यंत गरजेचं आहे त्याची मला पूर्ण खात्री पुन्हा एकदा वीस तारखेला कमल सिंग डॉक्टर हेमंत सावरा यांच्या समोर अवित्रमी मताने त्यांना जिंकून आणणं हे ध्येय देऊ आपण इथून धन्यवाद जय हिंद जय